आषाढी एकादशीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये हा उपवास जवळपास घरातील सर्वजण करतात. श्रीहरी विष्णू आणि विठू माऊलींच्या भक्तांसाठी तर हा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रताला सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येते. त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. वर्षातील 24 एकादशीपैकी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आणि देवउठणी म्हणजेच कार्तिकी एकादशी या दोन एकादशी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. यंदा रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीचे व्रत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास कधी करायचा, कधी सोडायचा, त्याचबरोबर कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत आणि उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा म्हणजे आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. ही एकादशी तिथी भगवान विष्णूला आणि विठुरायाला समर्पित आहे. म्हणूनच एकादशीला भगवान विष्णूची आणि विठुरायाची देखील मनोभावे पूजा करतात. या व्रताचे पालन केल्याने सर्व पापे नष्ट होतात व मोक्ष प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. ही एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. म्हणूनच एकादशीला भगवान विष्णूची देखील मनोभावे पूजा करतात. या व्रताचे पालन केल्याने सर्व पापे नष्ट होतात व मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रात एकादशी व्रत पाळण्याचे विशेष नियम सांगितले आहेत. असे म्हणतात की जर या नियमांचे योग्य पालन केले नाही तर उपवासाचे फळ मिळत नाही. शास्त्रानुसार या दिवशी उपवास केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. एकादशीच्या दिवशी विशिष्ट पदार्थांचे सेवन केले जाते. मात्र शास्त्रात या दिवशी काही पदार्थांचे सेवन वर्ज्य करण्यास सांगितलेले आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची आराधना आणि प्रार्थना करून हे व्रत केले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्यामुळे जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच कुटुंबातील सर्वजण उपवास करतात. शरीर शुद्धीकरणासाठी खरं तर उपवास केले जातात. तर एकादशीचा उपवास हा महाशिवरात्री, हरतालिका या व्रताप्रमाणे पूर्ण 24 तासांसाठी केला जातो. म्हणजेच 6 जुलैला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं आणि त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजच्या देवाची पूजा करून तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि विठू माऊली रखुमाई यांची विधिवत पूजा करायची आहे. तर ती पूजा कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर अगदी योग्य पद्धतीने या दिवशी पूजा करायची आणि व्रताला सुरुवात करायची. हा उपवास दिवसभर करायचा, रात्रभर करायचा आणि 7 जुलैला सकाळी हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही 6 तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही. रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत, मात्र 7 तारखेला 7 जुलैला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. तसेच पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल या मंत्राचा जप करावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ मिळू शकतं. अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर जी बालकं आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, म्हाताऱ्या व्यक्ती आहेत किंवा जे वारंवार आजारी असतात किंवा ज्यांना बीपी शुगरचा त्रास आहे किंवा गर्भवती स्त्रिया असतील, ज्यांना कोणत्याही प्रकारचा उपवास करणं जमत नाही, तर या अशा व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचं पालन करण्याची आवश्यकता नाही. फक्त त्यांनी केवळ भगवान श्री हरी विष्णू आणि विठ्ठलाचे नामस्मरण करावे, मनातल्या मनात मंत्रजाप करावा. एवढं जरी त्यांनी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते. या उपवासामध्ये तुम्ही दूध आणि फळे खाऊ शकता. शेंगदाणे, तळलेले चिप्स, साबुदाणा खिचडी, भगर, रताळे असे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. हे उपवासाचे पदार्थ बनवताना शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा. उपवास करताना आपण मात्र शरीरशुद्धीसाठी उपवास करतो, पण आपलं मनही या दिवशी तेवढं स्वच्छ असणं, चांगले विचार आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद, कोणालाही शिवाशाप अशा गोष्टी या दिवशी करू नयेत, कोणाशीही भांडण करू नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ विठ्ठलाच्या, भगवान श्रीहरी विष्णूच्या ध्यानधारणेमध्ये घालवावा, मंत्रजाप करण्यात घालवावा. असं केल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि विठू माऊली तुमच्यावरती लवकरच प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विक अन्न खायचं आहे, कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशी सोडले जातात. जसे की हरतालिकेचा असेल किंवा महाशिवरात्रीचा उपवास असेल, एकादशीचा उपवास असेल, तर हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे या दिवशी कमीत कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ खावे, कारण उपवास करणे म्हणजेच पोटाला आराम देणे अशा पद्धतीनं असतं. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावर भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही खजूर, राजगिरा, रताळे, सुकामेवा, फळे अशा पदार्थांचा जास्तीत जास्त समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. तसेच या दिवशी ज्यांना उपवास आहे किंवा नाही, ज्यांनी उपवास केला असेल किंवा कोणी उपवास केला नसेल तरीसुद्धा चुकूनही तुम्ही हे पदार्थ या दिवशी खाऊ नका, कारण एकादशीला हे पदार्थ वर्ज्य सांगितलेले आहेत.
मग या एकादशी दिवशी तुमचा उपवास असो किंवा नसो, मात्र असे काही पदार्थ आहेत जे की तुम्ही या दिवशी खाल्ले नाही पाहिजेत. मग ते कोणते पदार्थ आहेत हे आपण यापुढे जाणून घेऊयात. तर त्यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे जो आपण आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही, तर तो म्हणजे आहे तांदूळ किंवा भात. जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी तांदूळ खाऊ नका. तांदळापासून तयार केलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खाणे टाळावे. या दिवशी तांदूळ खाल्ल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते, कारण पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मा भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीत मिसळले गेले असे मानले जाते. ते भाग आणि त्यांचे अवयव पृथ्वीमध्ये मिसळल्यामुळे तांदूळ वनस्पतीची उत्पत्ती पृथ्वीपासून झाली. त्यामुळे तांदूळ हे धान्य नसून सजीव मानला जातो. महर्षी मेधा यांनी एकादशीच्या दिवशी देहत्याग केला. याच कारणामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणे निषिद्ध मानले जाते. एकादशीला भात खाल्ल्यामुळे एकादशीचे जे पुण्य आहे तर ते कमी होते असं सुद्धा सांगितलं जातं. एकादशीला भात खाणे टाळल्यास मन एकाग्र आणि शांत राहते, ज्यामुळे उपवासाचे चांगले फळ मिळते असे मानले जाते. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून किंवा वैज्ञानिक कारण जाणून घ्यायचं असेल तर भात खाल्ल्यामुळे, एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी वाढते, ज्यामुळे मन चंचल आणि अस्थिर होऊ शकतं. यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणे टाळण्याचा सल्ला दिला जातो, असे काही आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्यास उपवासाच्या काळात एकाग्रता ठेवणे कठीण होऊ शकते. या दोन्ही कारणामुळे एकादशीला भात खाणे टाळले जाते आणि त्याऐवजी इतर फराळांचे पदार्थ किंवा उपवासाचे पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर तांदळाप्रमाणे या दिवशी बार्लीचेही सेवन करू नये. दुसरं म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नये. म्हणजेच देवशयनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचार आणि विचार असावेत. या दिवशी तामसिक पदार्थांचे जसे मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये. तंबाखू आणि सिगारेट ओढू नये. तसेच या दिवशी पानाचा विडा देखील खाऊ नये. या पदार्थांचे सेवन केल्याने मनात वाईट विचार येऊ शकतात. एकादशीच्या दिवशी लसूण, कांदा, मांस, मासे, अंडी इत्यादी गोष्टी खाऊ नयेत. तसेच व्रत करणाऱ्यानेच नाही तर घरातील सर्व सदस्यांनी या दिवशी खोटे बोलणे आणि चुकीची कामे करणे अवश्य टाळलं पाहिजे. उपवासाच्या वेळी मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या अशा भावना असू नयेत. तसेच या दिवशी व्यसन करणे आणि वादविवाद करणे हेही टाळलं पाहिजे. घरामध्ये एक प्रकारे शांतता असावी, घरामध्ये आनंदाचे वातावरण असावे. म्हणजेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही पदार्थ खाण्याबरोबरच आपलं आचरण देखील चांगलं असलं पाहिजे याची काळजी घ्यावी. आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत. या दिवशी घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते आपण टाळले पाहिजेत.
आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आणू नयेत आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये. जर आपल्या मनात एखाद्याच्या प्रती द्वेष, ईर्ष्या, लोभ असल्यास या दिवशी या विकारांपासून दूर राहावे आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन रमवावे, तेव्हा आपली पूजा, आपला उपवास सार्थक होतो. तसेच देवशयनी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. केवळ शरीर नाही तर मन देखील शुद्ध असलं पाहिजे आणि हा दिवस केवळ देवाच्या मंत्रांनी जप करत घालवावा. रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे, गादी वापरू नये. अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचे सेवन केले तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही. या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण पांडुरंगाचे, श्रीहरी विष्णूचे नामस्मरण करावे, मंत्र जाप करावा. तर मी तुम्हाला सांगितलं की हा उपवास कसा करायचा, दिवसभर करायचा, रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी दही भात खाऊन सोडला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. उपवास सोडतानाही तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करणं हे टाळायचं आहे. म्हणजे उपवास सोडताना सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही. शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा दहीभात खाऊन किंवा मग तुम्ही जेवण बनवलं असेल तर साधं सात्विक वरण भात, भाजी पोळी, चपाती असं जेवण करून सुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात, तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका. साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं, केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उपवास कसा करावा, कसा सोडावा, काय खाऊन हा उपवास सोडावा, तर त्यामुळे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.